घेतली पाटलाच्या राणीला. मग शिंदे काकाचा चहा पिलो, गेलो ऑफिसला. सागर म्हणला आपल्याला एक आरो प्लॅन्ट जोडायला जायचं आहे. आलो इम्पॅक्स कंपनी आपल्या साई मंदिराजवळच होती हो, एम I D C. सागर म्हणला घ्या प्लॅन्ट तुम्हीच. मग ठेवला प्लॅन्ट, सागरनं केलं काम चालू. त्याच्या कामात त्यांनी डबळ्याजवळ केलेली चालू केलं काम एकट्यानं चालू. माझं काय घेतलं लोकेशनचा व्हिडिओ फोटो, त्यावर जोडला गाड्यानं प्लॅन. कामगार आहे ती वीस बरं म्हणल्यावर सर म्हणले जोडा एखादा प्लॅन आमच्यात पण. जोडला बघा प्लॅन. तवर आले कामगार पाणी प्यायला, लय भारी सोया म्हणले. अहो तवर फॅमिलीला सोडायचं होतं सासरवाडीला. अहो बायकोच तेवढी एक आहे आपल्याला, नाही तर सासरवाड्या दोन माहेर दोन, काय करायचं. मायाजीकडे जायचं होतं पिंपळे गुरवला. लय दिवस झालं मायाजी बोलवत होती. सुट्ट्या संपत आल्या मुलांच्या, तिने तर कधी जायचं माहेरला. म्हणलं सोडावं दोन तीन दिवस, मायाजवळ राहतील तेवढंच मायाजीला पण बरं वाटेल. बरेच दिवस झालं मायाजी बोलवत्या. मग गेलो पिंपळे गुरवरनं सोडायला. आलो सोडून बघा साईनं केला टाटा आपल्याला. निघालो पुढच्या कामाला. जायचं होतं आपल्याला रक्षक चौकात ताईकडे. अहो गावाकडं आणलेली चटणी शेवाळ्या हे सगळं द्यायचं होतं ताईला. हो, माझ्याच गाडीत होतं. म्हटलं चला आता स्विफ्ट घेऊन गेलो सिमी कॉलनीत. हे बघा आपल्या तासगावचंच फौजी होतं गेटवर. एम एच दहा म्हणल्यावर गाडी बी अडवली नाही. ताई आली त्यावर पिशवी न्यायला. मग चहा पाणी केलं, निघालो. आपल्याला जायचं होतं सी पी ऑफिसला आकुर्डीला. मग काय सांगवीच्या गेटवरनं आलो मायाजीच्या, घेतला चहा, आलो खाली. तर झालं पाऊस चालू. आपल्याला जायचं होतं पोलीस आयुक्तालय आकुर्डीला. अहो, आपल्या पासपोर्टचं काम भरपूर दिवस अडकून पडले. ऑनलाईनला आपल्यावर चार केस अशा धावत होतं. आता काय करायचं सांगा तुम्ही. आलो पोलीस आयुक्तालय, आतला व्हिडिओ घेता येत नव्हता. झालं आपलं पाच मिनिटाचं काम. तर पावसात पुण्यात तीन तास पाऊस होता, धुमाकूळ गाठला होता. ही बघा येरवड्यात पाणी आलता. व्हिडिओ आपला म्हटलं दावा तुम्हाला पण. झालं इथलं काम. तर सागर म्हणला अजून एक मशीन फिटिंगला जायचं आपल्याला साई मंदिरला, सरांच्या घरी उद्या वास्तुशांती. अहो, भर पावसात काढली पाटलाच्या राणी, आलो मशीन फिटिंगला. सागरचं झालं काम चालू. आपलं काय चाललं व्हिडिओ बनवायचं. घर कसं आहे बघा, एक नंबर स्वप्नील सरांचं, हं, एक नंबर. उद्या वास्तुशांती आहे. आपल्याला फर्निचर करायचं असं घरात. म्हटलं बघावं जरा, घेतला अंदाज. सागरनं जोडली मशीन. तवर आलो आपल्या सोसायटीत. महेश दादा आमदार आल ते आपल्या सोसायटीत, हं, एक नंबर.